नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan farm सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो मित्रांनो गावठी कोंबड्यांना किंवा गाव गावरान कोंबड्यांना जेवढा आपण फ्री रेंजमध्ये ठेवू तेवढं त्यांच्यासाठी चांगलं असतं. त्यांच्या तब्येतीसाठी, त्यांच्या विटामिन प्रोटीनसाठी त्यांना कॅल्शियम लागतं, त्यांना इतर सगळ्याच गोष्टी लागतात आणि त्यामुळे त्यांना मुखा मुळात म्हणजे आजार होत नाहीत कुठले. त्यांना मानमोडी म्हणा, त्यांना देवी म्हणा, त्यांना R C C R D म्हणा, त्यांना उन्हात थोडं ठेवलं पाहिजे. सर्दीच्या वेळेस, गरमीच्या वेळेस त्यांना थोडं सावलीत ठेवलं पाहिजे. वातावरणाचा बदलसुद्धा होत असतो, त्यावर त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पण त्यांना जेवढं फ्री रेंज आणि जेवढी मोठी जागा भेटेल आणि तेवढं त्यांचं संरक्षण होईल तेवढं त्यांना चांगलं असतं. तर स्वतःचं अन्न स्वतः उकरून खाण्याची त्यांना सवय असते. आपला खाद्य खर्चसुद्धा त्यामध्ये नव्वद टक्के कमी होतो मित्रांनो. त्यामुळे खाद्य किटाणू किडे मुंगी हे तयार होत असतात जमिनीमध्ये आपल्या, त्यामुळे त्यांना ते लागतं. अळी किडे मुंगी त्यांना खायला आवडतं, त्यांचं हे आवडतं खाद्य आहे. आपण त्यांना रेडीमेड खाद्य आणणार त्यांना ते खातातच, पण त्यांना त्याची सवय नाही लागता आपण जर त्यांना हे असं फ्री रेंजमध्ये त्यांना सोडलं तर त्यांना चांगल्या प्रकारे त्यांची वाढ होते, त्यांना त्या चिकनला भावसुद्धा चांगला मिळतो, त्यांचं वाढ चांगली होते आणि त्यांच्या चिकनला टेस्टसुद्धा असते. त्यामुळे मित्रांनो, मार्केटमध्ये जर एखाद्या गिरायकाने तुमची कोंबडी विकत घेतली गावरान आणि त्यांना टेस्ट आवडली तर तुमच्याकडे तो कायमचा बांधला गेला, तुमचा तो परमनंट गिराईक झाला. त्यावर तुमची अंडी, कोंबडी, चिकन हा तुमचा व्यवसाय मल्टिपलमध्ये गुणाकार वाढतो. कारण बघा आता त्याला बघा, आता एका गांडूळ भेटलाय बघा, बघा ते कसं पळते घेऊन बघा, गांडूळ भेटले त्या पक्षीला, पण त्यांनी खाल्लं आणि ते त्यामुळे ते वाटून वाटून खाण्याची त्यांना सवय असते आणि एकमेकाचं ओढून खाणार त्यांना ते बघा आता इथे बघा प्रत्येक उकरड्यावर त्यांनी काय केलेलं आहे, म्हणजे ते खताचा प्रोजेक्ट केलेला आहे, पण त्यात मी कुठलाही शेणखत वगैरे पातेला टाकतो, त्यामध्ये त्यांनी ते उकरून उकरून त्यांनी स्वतःहून ते अजून खत चांगलं तयार केलं. त्यामुळे त्यांनी बारीक सारीक किडे मुंगी त्यात उकरून ते खातात. म्हणजे अशा प्रकारे आपण त्यांना जर वाढवलं तर त्यांना आपला खाद्य खर्च, नियोजन, आजार यांचे नव्वद टक्के ऐंशी टक्के कमी होतात. आणि त्यामुळे मित्रांनो आपल्याला कुक्कुटपालन बघा, एखादा कावळा आला फक्त त्यांनी त्याला चाहूल लागली, त्यावर जाऊन सगळे ते लपून बसले बघा, कुंपणीच्या आडोशाला जाऊन ते लपून बसले, घाबरतात, त्यांना सेन्स चांगला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.